G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
काही दिवसांपूर्वी मालाड पूर्वमध्ये रिक्षा चालक व फेरीवाल्यांनी मनसेच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली होती, ज्यामध्ये 27 वर्षीय युवकाला मोठी दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मुंबई महापालिकेने या ठिकाणी अनधिकृतपणे भाजी विक्रेत्यांवर व फेरीवाल्यांवर महापालिका सतत कारवाई करीत होती. मात्र ही कारवाईची मोहीम आता थंडावली असल्याचं दिसत आहे. रेल्वे स्थानक परिसर मोकळे झाल्याने नागरिकांना दिलासा मिळाला होता. मात्र आता पुन्हा अनधिकृत फेरीवाल्यांनी पुन्हा एकदा दफ्तरी रोड, सुभाष लेन, शिवाजी चौक, हायवे भुयारी मार्ग येथे बस्तान मांडल्याचं दिसून येत आहे. यावेळी पादचाऱ्यांना या रस्त्यावरून चालताना कसरत करावी लागत आहे. महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन वरिष्ठ अधिकारी व वाहन निरीक्षक यांच्या छत्रछायेत अनधिकृत फेरीवाल्यांकडून हफ्ते घेतले जातात अशी कुजबूज नागरिकांमध्ये असून याची अँटी करप्शन अंतर्गत चौकशीची मागणी जीवनज्योत सामाजिक सेवा संस्थांचे अध्यक्ष रवी गवळी यांनी केली आहे. G Maharashtra News, Malad.